एकंदरीत सिडकोने ही योजना नक्की कोणासाठी राबवली ह्याच्यावरती आज महाराष्ट्रातील सर्वसामान्य तरुणांना पडलेला एक प्रश्न आहे. घराची कन्स्ट्रक्शन कॉस्ट पस्तीस लाख आहे आणि घराची विक्री किंमत पंच्याहत्तर लाख आहे, एक करोड आहे, चाळीस लाख आहे. मग ही योजना कोणासाठी आहे? तुम्ही पंतप्रधान आवास योजनेच्या नावाखाली घरांची लॉटरी काढली, सर्व नागरिकांसाठी ती ओपन करून दिली, घराच्या किमती जाहीर केल्या आणि वरून तुम्ही सुद्धा आश्वासन दिलं होतं की घरांच्या किमती कमी करू. किमती तर तुम्ही केल्या नाहीत. आम्हाला त्या उलट माहिती अधिकारामध्ये माहिती भेटल्याप्रमाणे त्या घराची कन्स्ट्रक्शन कॉस्ट पस्तीस लाख आहे. म्हणजे तुम्ही एकंदरीत एक मिक्सर लावलाय का ब्लॅकचा व्हाईट करण्याचा? कुठेतरी लोकांना लुबाडणं थांबवलं पाहिजे. तुम्ही वर्क ऑर्डर जी वर्क ऑर्डर तुम्ही दिली ती वर्क ऑर्डर देताना बिल्डरने प्रति स्क्वेअर फूटचा रेट तुम्हाला चोवीसशे ते सव्वीसशेचा दिला होता. मग आता ह्या घरांची विक्री करताना तुम्हाला एवढे रेट महागडे का पडतायत? पंचवीस हजार स्क्वेअर फूट जो माणूस सहा लाखाचं उत्पन्न घेतो, जो अल्प उत्पन्न गटातला आहे, जो आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातला आहे, तो माणूस कसंही घर घेऊ शकतो पंच्याहत्तर लाखाचं? कशा प्रकारे तो चाळीस पन्नास पंचेचाळीस लाखाची घरं घेऊ शकतो? कोणती बँक त्यांना गृहकर्ज उपलब्ध करून देणार आहे? तुम्ही कुठलीही गोष्ट करताना विचारपूर्वक करणं खूप गरजेचं होतं. ज्या ठिकाणी तुम्ही लॉटरी जाहीर केली, घरांचा बांधकाम खर्च, तुमची वर्क ऑर्डर, ह्या सगळ्या गोष्टी जर का मॅच केला तर हे घराची किंमत सोळा सतरा अठरा लाख होती. कुठल्या दृष्टिकोनातून तुम्ही एवढी महागडी घरं लोकांकडून वसूल करून घेताय?
सर्वात प्रथम अ, जेव्हा आम्हाला हा विषय कळाला की सिडकोनी पंच्याहत्तर लाख ते एक करोड पर्यंतची घरं जाहीर केली आहेत ते सोडतधारकांसाठी, तेव्हा आम्ही अ, सिडकोकडे RTI मध्ये मागणी केली आणि त्याच्यामध्ये एकदम धक्कादायक खुलासा झाला की सिडको जे घर त्यांच्या इंजिनिअरिंग डिपार्टमेंटनी मार्केटिंग डिपार्टमेंटला पाठवलेल्या पत्रामध्ये स्पष्टपणे असं म्हणते की आमची कन्स्ट्रक्शन कॉस्ट ही जवळजवळ एकोणतीस लाख रुपये आहे. तर त्या घरं ती जी घरं बांधलेली आहेत त्या घरांना ही सिडको आताच्या लॉटरीमध्ये चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर लाख रुपयामध्ये विकते. ह्याच जी घरं जी इंजिनिअरिंग डिपार्टमेंटनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ती स्वस्तात बांधली गेली आहे, तर आमचा सिडको एम डीना हा स्पष्टपणे अ, प्रश्न आहे की जर ती घरं बांधली जातात पस्तीस पंचवीस तीस लाखाला, तर ती का एवढी महाग विकली जातात आणि सर्वसामान्यांसाठी का एवढं अ, महाग घरं विकली जातात? अजून थोडी माहिती घ्याल याची तर तुम्हाला असं कळेल की आमदारांसाठी जी घरं बांधली जातात त्याची किंमत आधीच कमी केली जाते. मग आमदारांना वेगळा न्याय आणि सर्वसामान्य लोकांना वेगळा न्याय असा का, की या घरांच्या किमती एवढ्या जास्त का आहेत? आणि आम्ही स्पष्टपणे असं म्हणतो की जर तुम्हाला लोकांना घरं द्यायचीच आहेत तर ती मिनिमम ॲग्रीमेंट व्हॅल्यू आणि रेडी रेकनरच्या रेटच्या हिशोबाने दहा ते वीस टक्के मार्जिनमध्ये लोकांना देण्यात देण्यात यावी.